रोटरी क्लब ऑफ पनवेल इंडस्ट्रीयल टाऊनच्या वतीने आयोजित एका विशेष सोहळ्यात ज्येष्ठ पत्रकार संजय कदम यांना त्यांच्या उल्लेखनीय कार्याबद्दल व्होकेशनल एक्सलन्स अवॉर्ड देऊन गौरवण्यात आले. गेल्या पंचवीस वर्षांपासून वृत्तपत्र क्षेत्रात अविरतपणे पत्रकारिता करणारे आणि सामाजिक कार्यात सदैव अग्रेसर असणारे संजय कदम यांच्या कार्याची दखल घेत रोटरी क्लबने त्यांना हा मानाचा पुरस्कार प्रदान केला. नवीन पनवेल येथील स्वर्गीय पार्वतीबाई महादेव सावळेकर रोटरी सभागृहात हा शानदार सोहळा पार पडला. या प्रसंगी रोटरी क्लब ऑफ पनवेल इंडस्ट्रीयल टाऊनचे अध्यक्ष निलेश पोटे, सचिव हितेश राजपूत, खजिनदार जितेंद्र बालट, डायरेक्टर विजय मेढेकर, संजय जैन, डॉक्टर जयश्री पाटील आणि देवयानी पोटे यांच्यासह रोटरीचे अनेक पदाधिकारी आणि सदस्य उपस्थित होते. या कार्यक्रमात मेघना संजय कदम यांनी उपस्थित सदस्यांना प्राणिक हिलिंग आणि मेडिटेशन या विषयावर सखोल मार्गदर्शन केले, तसेच उपस्थितांच्या शंकांचे निरसन केले. या दरम्यान अध्यक्ष निलेश पोटे यांनी येणाऱ्या काळात क्लबतर्फे राबवण्यात येणाऱ्या विविध सामाजिक प्रकल्पांची माहिती दिली.